खुश झालं दोघांनी त्याला बातमी दाखवलं, दहा मिनिट चर्चा झाली.
सुशिक्षितांचं, जाणकारांचं, विद्वानांचं गाव म्हणून आपण या गावाला ओळखतो.
वर वर करा.
आणि आपलं गाव हे एका जाणत्या पक्षाच्या, जाणत्या माणसाच्या पाठीशी उभं राहणारं गाव आहे. आणि आपल्या सगळ्यांना याच जाणतेपणाने आवाहन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्राचे मंत्री माननीय संजयजी बनसोडे साहेब, आपल्या सगळ्यांचे नेते संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब,
उठेल ना असं
सर्व आमदार महोदय, आरपीआय, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना,
लय अवघड आहे. त्याच्यामुळे आपापल्या जागा आयुष्यात पाहिजे.
रासप, मनसे या सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर उपस्थित मंडळींचं मी पुन्हा एकदा मनापासून, काळजापासून स्वागत करतो. आपली परंपरा भारत मातेच्या जयघोषानेच आपण पुढे जातो. सभेला सुरुवातही तशीच झाली. भारत मातेच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून आपण या सभेत सुरुवात करतोय. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतोय की आपण या सभेची सूचना भारत मातेच्या जयघोषानेच करायची आहे.
अमर.
बोलो भारत माता की वंदे वंदे. या सभेची सुरुवात करण्यासाठी मी शिवसेनेचे आदरणीय शिवाजीराव माने साहेबांना विनंती करतो की आपण या सभेस संबोधित करावं.
त्याच्या बाहेर झालं की लगेच.
माने साहेबांच्या सूचनेवरून आदरणीय बळवंत भाऊंना आपण सगळेजण ऐकण्यास नेहमी इच्छुक असतो. मी बळवंत भाऊंना विनंती करतो की भाऊ आपण संबोधित करा.
दोन मिनिटं वेळ दिलेला. आजचे प्रमुख पाहुणे बावनकुळे साहेब, स्टेजवरील सर्व मान्यवर, ज्यांच्या आशीर्वादानं हे मान्यवर आहेत ते आपण सर्व मान्यवरांना मानाचा मुजरा. मित्रांनो, दोन मिनिटांमध्ये मला हे माझं प्रास्ताविक करायचं. ही निवडणूक आपल्या सगळ्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची आहे. मी आणीबाणीनंतरची ही निवडणूक पाहतोय. ही परिवर्तनाची लढाई, ज्या आवश्यकतेसाठी देशावर ज्या पद्धतीचं संकट आहे, सर्व पक्ष एक झालेले आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला लातूरचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की यावेळेस ही निवडणूक आपल्याला अत्यंत जबाबदारीनं मतदान करायचं. देशहितासाठी, राष्ट्रहितासाठी मोदीशिवाय पर्याय नाही हे सांगणारी ही निवडणूक आहे. आम्हाला, आम्ही शिवसैनिक आहोत, बाळासाहेबांचे खरे सैनिक आम्ही आहोत. आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश दिला की या ठिकाणी आपले उमेदवार भारतीय जनता पक्ष श्रृंगारे साहेब यांच्या पाठीमागे विना आट शिवसैनिक या ठिकाणी काम करणार आहे. या निवडणुकीमध्ये बोलताना एक वाक्य बोलणं गरजेचं आहे आणि ते मीच बोलावं लागतंय. या जिल्ह्यामध्ये लोकशाहीची पुनर्स्थापना करण्यासाठी व देशमुखशाही मोडीत काढण्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची.
का तर ही या बावनकुळे साहेब इथं काँग्रेस नाहीच, इथं आहे देशमुखशाही. सर्वार्थानं मी म्हणेन तो या ठिकाणी चालला पाहिजे. हा देशमुखशाहीचा अर्ज आहे.
मला लिंक शेअर करा.
या ठिकाणी आपण पाहिलं असेल कधी घड्याळ लावून काँग्रेसचेच माणसं पाडले गेले, कधी आरशामध्ये बसवराज पाटलांना ठरवून पाडलं गेलं, आणखी या ठिकाणी संभाजीराव स्टेजवर आहेत पाटील, त्यांना पाडलं गेलं काँग्रेस अध्यक्ष असताना.
तुम्हाला फायदा नाही ना याचा. माझं लोगो बिगो सगळं असू दे ना मग. मला हे नाही, तिथं पॉईंट काढायला.
देशमुखाची गुलामगिरी मानणारे काँग्रेसचे. आणि आज मी एका दोन मिनिटांमध्ये संपायचं म्हणून सांगतो की महाराष्ट्रामध्ये बावनकुळे साहेब असतील, फडणवीस हातात हात दिला तर साहेब हात मिळवत होते, त्या लोकांना रोडवर आणण्याचं काम संभाजी भैया शृंगारे यांनी केलेलं आहे. निवडणूक आहेत, आज नेते आहेत, भरत आहेत, आज बोलण्यासारखं नाही. देशमुख शाहीचा अंत करून लोकशाहीची पुनर्स्थापना करणारी ही निवडणूक आहे. त्यासाठी आपण सर्वांनी शृंगारे साहेबांना मतदान करावं एवढीच अपेक्षा करतो. आणि एक सांगतो, सोनिया गांधीचा वारसदार राहुल गांधी, शरद पवारचा वारसदार सुप्रिया सुळे, उद्धव ठाकरेचा वारसदार आदित्य ठाकरे, या सगळ्याचे लालू प्रसादचा त्याचा वारस आहे. फक्त एक या देशामध्ये नेता आहे, त्याचे वारसदार कोण असेल तर आम्ही सर्व, तुम्ही सर्व, त्याचं नाव आहे नरेंद्र मोदी. आणि म्हणून ही नाही त्याच्या समुदायासाठी चालतो. नरेंद्र मोदीचा एक वारस असेल तर ही जनता आहे. त्यामुळे त्यांच्या पाठीमागे जाऊन आपण शक्ती उभा करूया. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी बसवराज पाटलांचं आगमन झालेलं आहे. आमदार बसवराज पाटील यांना विनंती करतो, यांनी मंचावर यायचं.
यानंतर महायुतीचा एक प्रमुख घटक आरपीआयचे एन डी सोनकांबळे साहेबांना विनंती करतो की आपण या सभेस संबोधित करावं. मंचाच्या उजव्या बाजूची गर्दी कमी करा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिरावजी फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या माध्यमातून लातूर जिल्ह्याचे उमेदवार निवडण्यासाठी, लातूर जिल्ह्याला चांगला उमेदवार उमेदवार देण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र आलात. मतदार बंधू आणि सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्वांचा मी आभार मानतो. या ठिकाणी आज या लातूर जिल्ह्याचा उमेदवाराचा फॉर्म भरण्याचा दिवस आज असल्यामुळे आज आपण या ठिकाणी सर्वांनी एकजुटीची ताकद प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे, एकनाथरावजी शिंदे साहेब यांची युती झाली असल्यामुळे मी या ठिकाणी सर्व आंबेडकरी जनतेला व सर्व आंबेडकरी विचाराच्या सर्व जनतेला एक आवाहन करतो की देशामध्ये या ठिकाणी संविधानाचं रक्षण करण्यासाठी बाबासाहेबांचे राहिलेले अपुरे काम, बाबासाहेबांच्या हिंदुत्वाचे काम, हे सर्व काही अपुरे काम राहिलं असल्यामुळे आम्ही भारतीय जनता पक्षाला व शिवसेनेच्या शिंदे सरकारसोबत आम्ही युती केलेली आहे.
एवढा काय इम्पॅक्ट पडणार आहे त्याला? एवढा किती फायदा होणार आहे? काय होतं? कोण आहे हे? कोण म्हातार वर आहे वर आपले पी एस आपले कार्यकर्ते लाचा नाव काय? नाव काय? काय बोललेलं गेलं तर झालं, एवढं काय विषय.
आणि म्हणून या ठिकाणी मी आज या लातूर जिल्ह्याचे उमेदवार श्रृंगारे साहेब यांना या ठिकाणी प्रकाश मताने विजयी करावं असं मी विचार या ठिकाणी सर्व आवाहन करतो. या ठिकाणी माझा विचार संपवतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद सोनकांबळे साहेब. यानंतर आपले लाडके उमेदवार माननीय खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेबांना विनंती करतो.